तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत स्वामी समर्थांच्या मठात, जो कांदिवली पश्चिम या ठिकाणी आहे, कांदिवली गावामध्ये. तर हा माझा पहिला व्लॉग आहे जो मी माझ्या या चॅनलद्वारे आपल्याकडे घेऊन आलो आहे. तर ही आहे कांदिवली गावाची वाट, जिकडे आपण पुढे जातो आहे. या वाटेने आपण सरळ पुढे गेल्यानंतर हा एम जी रोडपासून हा रस्ता फुटतो कांदिवली विलेजसाठी. तिथून येणाऱ्या गावठाणच्या गल्लीमध्ये आता आपण आहोत. आता आपण सर्वात प्रथम पाहूया गणपतीचं मंदिर, ही जिथली मूर्ती फार सुरेख आहे, सुंदर आहे आणि मला इथे येऊन फार बरं वाटतं. मी इथे येऊन गणपतीची पूजा करतो, त्याला नमस्कार करतो आणि मग पुढच्या कामाला लागतो. तर आता आपण वळूया स्वामींच्या मठाकडे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला, तर हा ही जी वाट आहे ही सरळ स्वामी समर्थांच्या मठाकडे जाते. तर तुम्ही पाहत असाल की फार जुनी घरं आहेत, इकडची फार जुनी गावठाणची वस्ती आहे, इकडची लोकं फार चांगली आहेत. इथे मी जेव्हा पण येतो मला या भागातल्या जुन्या खुणा ज्या इथे अजून आहेत, बाकी आजूबाजूचा सगळा तो भाग आहे जो बदलला आहे आणि हा मठ फार जुना आहे. इथे येणारे भाविक दूर दूरून इकडे येतात आणि आजचा दिवस गुरुवारचा आहे. आता आपण समोर पाहत असाल इथे नवरात्र सुरू आहे, त्याच्यामुळे देवीची स्थापना करण्यात आली आहे, जिथे रात्री गरबा असतो. तर मित्रांनो, जय स्वामी समर्थ. आता आपण स्वामी समर्थांच्या मठात आहे. सर्वात प्रथम पाहूया आपण हे औदुंबराचं झाड, त्यानंतर हा आपला मठ. चला तर जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्ही पाहत असाल हे हा स्वामींचा सुंदर सुरेख मठ, यांचं सुंदर दर्शन इथे होतं. आता सकाळ झाली आहे, पहाटे जास्त इथे कोणी नाही आहे, तिथे भक्तगणांची गर्दी असते. फार लहान पण फार छान, सुंदर, सुरेख असा हा मठ आहे. मला इथे येऊन फार बरं वाटतं. मी नेहमी इथे येतो त्यांच्या दर्शनाला. त्यांच्या दर्शनाने मन प्रफुल्लित होतं, आनंदित होतं. तर पाहत असाल हे अनिरुद्ध बापू यांची तिथं त्यांचा फोटो इथे लावलेला आहे, फारच सुरेख आहे. शंकर महाराज, जय शंकर महाराज. असे स्वामींच्या रूपाची फोटो इथे, स्वामी माऊली, सगळे साईबाबा साईबाबांचा सुद्धा फोटो इथे आहे. असा सुंदरसा मठ आहे, लहान आहे पण खूपच छान आहे आणि खूप चांगला सांभाळला गेला आहे. इकडचे व्यवस्थापक खूप छानपणे या सगळ्याला हाताळत आहेत. बघा, तुम्ही पाहतच असाल, खूप लक्षपूर्वक आणि खूप देखणं काम इथे केलेलं आहे. नेहमी स्वच्छ असतो, कधीही कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम इथं दिसत नाही आणि व्यवस्थित स्वच्छता ठेव सा सांभाळली जाते. हा दत्तप्रभूंचा फोटो आहे. तर मित्रांनो, इथे आपण या आपण या जागेला भेट द्या, आपल्याला फार बरं वाटेल या छानशा ठिकाणाला. आणि माझ्या या ब्लॉगला जर आपल्याला आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत आपली रजा घेतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.